प्रयोगातून शिकूया विज्ञान, वर्ग दुसरा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सवड, पंचायत समिती रिसोड, जिल्हा परिषद वाशिम. साहित्य: हळद, लिंबू, पाणी आणि चुना.
आता बघा मुलांनो, तुम्ही हळद आणि पाणी हातावर टाकलेलं आहे. हा, येलो म्हणा किंवा पिवळा म्हणा.
येलो.
आता बघूया या याच्यामध्ये आपण थोडासा चुना घेऊ. वैष्णवी, ते चुन्याची पुडी आण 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 बेटा. चुना कुणी कुणी आणलाय? आणि आपण आता बघा, असू दे, असू दे.
पण टीचर सुकला.
आता काय करूया आपण, सर्वांच्या हातावर थोडा थोडा चुना टाकूया.
सर्वांच्या हातावर.
बघा, थोडा थोडा हा, जास्त नाही. चला, एकेकाने समोर यायचं. चला या. बघा, चुना टाकल्यावर काय जादू होते ती बघायची आहे तुम्हाला सगळ्यांना. हा,
पाहू नका होते.
एक मिनिट.
टीचर.
हा, चला चला, पटपट रांगेत या. चला, समोर या एक एक जण. आणि मी सर्वांच्या हातावर थोडा थोडा चुना टाकणार आहे, कारण काही मुलांनी चुना आणलेला नाही. त्यामुळे काय आहे की आपल्याला ज्यांनी चुना आणलेला आहे त्यांच्याकडचा चुना सर्वांना द्यायचा आहे. ठीक आहे. हा बघा, आता सर्वांच्या हातावर चुना टाकला. आता चुन्याचा रंग आणि हळदीचा रंग एकमेकांच्या हातावर मिक्स करा. असं का चोळा हात. हा, एकमेकावर हात घासा, हाताला हात घासा. आला का सर्वांना चुना दिला? आता काय गंमत झाली बघा. आता तुमचा रंग दाखवा हाताचा.
लाल.
कसा रंग आहे?
लाल.
लाल. दाखवा, सगळ्यांचे हात दाखवा इकडे. बघा कोणता हे तू छान लाव बेटा हाताला. हा, का कोणता रंग तयार झाला?
लाल.
लाल रंग. मागे वाकून तुम्ही. हा, मागे मागे सर्वजण दिसले पाहिजेत ना. हा, आता तुमच्या हाताला कोणता रंग मिळाला?
लाल.
लाल. पहिल्यांदा कोणता रंग होता?
पिवळा.
आता अजून एक गंमत होणार आहे, ती पुढची गंमत बघूया. आता मी सर्व सर्वांच्या हातात एक एक लिंबूची फोड देते.
लिंबू.
तुम्ही तुमच्याच हातावर लिंबू पिळून लावूया. चला चला बेटा. हा, चला, खाली पडलेली लिंबूची फोड घे बाळा.
टीचर पेरायला लिंबूचं काय करायचं?
हा, आता लिंबू मिळाले आहेत ना सर्वांना?
लिंबू आपल्या.
आता काय करा की ते लिंबूचे दोन थेंब तुमच्या हातावर टाकूया. चला आपण
आणि या लिंबूचं काय करायचं टीचर?
ते नंतर सांगू. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या हातावर लिंबूचे फोड टाका, लिंबूचे थेंब टाका, दोन तीन थेंब टाका, जास्त नका. आणि ते आता पुन्हा हात चोळा एकमेकावर.
टीचर, हे लिंबू कुठं?
लिंबू तिथे सध्या खाली ठेवा तुम्ही, नंतर उचलून घेऊ आपण. हा, चला, सर्वांच्या जवळ लिंबू आलेले आहे.
हो.
व्हेरी गुड. ठीक आहे बेटा, लिंबू छान पिळा हातावर आणि पुन्हा एकदा हात घासा. छान हात घासा. बघा आता, बघा काय मिळेल तुम्हाला. पूर्ण हात प्लेन करा असं. पूर्ण हाताला जशी आपण हळद लावली होती तशा प्रकारे लिंबूचा रस आणि हातावर चोळूया.
हा, काही लिंबामध्ये रस नसल्यामुळे तुम्हाला लिंबूचा रस मिळाला नाही. तर बघूया. ठीक आहे, आपण दुसरं लिंबू घेऊया. काही लिंब थोडे हिरवट होते, त्यामुळे त्यांच्यातला रस निघाला नाही. तर हे बघा, ज्या लिंबामध्ये रस आहे ना ते लिंबू घेऊया आपण. आणि हा चला, आता तुम्हाला काय गंमत पाहायला मिळते बघा बरं. चला हात चोळून घ्या ते, तुझ्या हातावर लागलं बेटा. हा चला बसा, छान, व्हेरी गुड. आता काय गंमत झाली, हात चोळा, हात चोळा आणि दाखवा सर्वांनी. बघूया आता कोणता रंग तयार झाला? पिवळा. आहे की नाही जादू?
हो.
आपण काय केलं, पहिल्यांदा हळद आणि पाणी मिक्स केलं तेव्हा पिवळा रंग तयार झाला. नंतर त्यावर चुना टाकला त्यावेळेस लाल रंग तयार झाला.
लाल रंग.
आणि आता
पिवळा.
आता आपण त्यावर लिंबू पिळलं तर पुन्हा कोणता रंग तयार झाला?
पिवळा.
पिवळा. म्हणजे तुम्हाला काय मजा वाटते मग यातून सांगा बरं.
आम्हाला खूप मजा येते.
आ?
खूप मजा येते.
रंगाचे बदल कळले का तुम्हाला?
हो.
यालाच आम्ल आणि आम्लारी मधील बदल म्हणतात. आता तुम्ही सध्या दुसऱ्या वर्गात आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही पुढे विज्ञान हा विषय शिकाल त्यावेळेस तुम्ही हा प्रयोग नक्की करूया. हम्म? त्यामुळे काय होईल की तुम्हाला विज्ञानातली नवीन नवीन प्रयोग शिकण्याची आवड निर्माण होईल आणि प्रयोगातूनच आपल्याला शिकायचं असते. तर सर्वांना बाय.
मी आज बाय. बाय.